शुभविवाह या मालिकेच्या 16 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये फायनली आता इकडे सत्याचा उलगडा असा झालाय. एका पाठोपाठ एक सत्य उलगडत आलेलं आहे. दुसरा हफ्ता न मिळाल्यामुळे आता यशपालने तो व्हिडिओ सगळ्यांना, पौर्णिमा, मानसी, आजी आणि भूमी यांना दाखवलेला आहे. रागिणीच्या उपस्थिती अनुपस्थितीमध्ये हा सगळा व्हिडिओ समोर आल्यामुळे आता इकडे यशपाल सांगतो, बघा बघा काय बाई आहे, स्वतःच्याच मुलाला या सगळ्यामध्ये मारायला तिने कमी नाही केलंय. आणि फायनली रागिणीचा व्हिडिओ अभिजीतला मारतानाचा हा समोर आलेला आहे आणि त्यानंतर जबरदस्त धमाका घडला. इकडे भूमी रूममध्ये शोधत असते. ज्या वेळेला भूमीला हातामध्ये एक फाईलसुद्धा सापडते. रागिणीच्या रूममध्ये कॉन्फिडेन्शियल लिहिलेली फाईल जेव्हा सापडते तेव्हा ती फाईल घेऊन भूमी आता तिकडून निघणार, पण तेवढ्यात तोपर्यंत रागिणी आता डॉक्टराची अपॉइंटमेंट कॅन्सल झाल्यामुळे पुन्हा एकदा घरी परत येते. मानसी हे सगळं पाहते आणि तोपर्यंत मानसी या सगळ्यामध्ये आता ताबडतोब आपला फोन उचलून भूमीला फोन करायला लागणार, पण ती गडबडलेली असते आणि त्याच गडबडीमध्ये तिच्या हातून तो फोन खाली पडतो, तो फोन पडतो आणि फोन तो बंद पडतो. आणि मग मात्र मानसीला कळतच नाही की आपण आता फोन कसा करायचा आणि ती फोन आपटून आपटून बघण्याचा प्रयत्न करते, पण फोन काही लागत नसतो. बरं, आता हे सगळं चालू असताना समोर आता इकडे येऊन उभी राहते रागिणी. रागिणीला आता मानसी विचारायला लागते, आई तुम्ही तर जाणार होतात ना डॉक्टरकडे? यावर ती सांगते, हो मी डॉक्टरकडे जाणार होते, पण डॉक्टरकडे जाण्याच्या आधीच मला डॉक्टरांचाच कॉल आला की आज ते नाही आहेत, म्हणून त्यांनी अपॉइंटमेंट कॅन्सल केली आहे. बरं झालं त्यांचा फोन आला, ते मला या सगळ्यामध्ये ना उगाच फेरी नाही झाली. बरं ते जाऊ दे, मला लिंबू सरबत बनवतेस का? पण मानसी काही जागची हलायला तयार नसते. मानसीला आता इकडे सांगायला लागते रागिणी, अगं लिंबू सरबत घेऊन माझ्या रूममध्येच ये. असं म्हटल्यावर ती आता इकडे मानसी म्हणते, आई तुम्ही बसा ना इथे, मी इथेच तुम्हाला लिंबू सरबत आणून देते. पण आता धूर्त रागिणी, तिला काहीतरी डाऊट आलेला असतो म्हणा, किंवा तिला काहीतरी असं वाटत असतं की आपण या सगळ्यामध्ये आता इथे थांबतोय, मानसी आपल्याला इकडे थांबवायला बघते, म्हणून ती रूममध्ये जाते. मानसी पुन्हा एकदा फोन घेते, फोन करून भूमीला फोन करण्याचा प्रयत्न करते, पण तिचा फोन खाली पडल्यामुळे तिला काही फोन करता येत नाही. बरं, आता हे सगळं चालू असताना भूमीच्या हातात बरोबर फाईलसुद्धा लागलेली असते. भूमीच्या हातात फाईल लागल्यामुळे आता इकडे भूमी ती फाईल घेऊन निघणार, पण त्याच वेळेला रागिणीच्या येण्याची तिला चाहूल लागते. चाहूल लागल्यावरती मग आता भूमी पडद्याच्या आड लपते आणि रागिणी थोडीशी इकडे तिकडे पाहायला लागते, पण तिला बाथरूममध्ये जाऊन फ्रेश व्हायचं असतं म्हणून ती वॉशरूमच्या दिशेने जाते. तोपर्यंत भूमी वॉशरूमच्या दिशेने जात असताना आता इकडे रागिणी वॉशरूमच्या दिशेने जात असताना भूमी तिकडे लपते आणि पडद्याआड लपून ती आता वाट पाहत असते रागिणी वॉशरूमकडे जायची. जशी रागिणी वॉशरूमकडे जाते तशी भूमी ताबडतोब त्या पडद्याच्या मागून निघते. ती फाईल आता बेडच्या खाली ठेवते. बेडच्या खाली ठेवून पटकन तिकडून निसटायचा प्रयत्न करते. तोपर्यंत आता इकडे रागिणी वॉशरूममधून आलेली असते. ज्या वेळेला रागिणी इकडे येते त्यावेळेला आता भूमी बरोबर वेळ काढून बाहेर पडलेली असते. त्यामुळे भूमीला रागिणी काही पाहत नाही. मग इकडे तिकडे थोडीशी ती पाहते, पण पाहिल्यावरती मग आता तिला कळतं की कोणी नाही आहे इकडे. मग भूमी धावत पळत बाहेर येते आणि मानसीकडे येते. मानसी, मनू मला का नाही सांगितलंस तू? यावरती आता इकडे मानसी सांगते, सॉरी ताई, अगं काय झालं, अचानकपणे आईंना समोर बघितल्यावरती मी चांगलीच गडबडले अगं, आणि त्याच गडबडीमध्ये माझा फोन कधी कसा कुठे खाली पडला मला खरंच काही कळलं नाही. आणि आता मग त्यानंतर तो फोन उचलून मी बघायला गेले ना तर माझा फोन पूर्णपणे डेड झाला होता आणि म्हणून मला तुला कॉल नाही करता आला. सॉरी ताई, खरंच मला माफ कर. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी म्हणते, अगं काय सांगू तुला, मी तिकडे ज्या वेळेला गेले ना त्यावेळेला रागिणी आत्या कशा तिकडे आल्या आणि मग त्यानंतर लपत छपत मी आता इकडे आले. असं म्हणत भूमी आता आपली घडलेली गोष्ट सांगत असते आणि त्यावेळेला ती सांगते त्यांच्याकडे एक फाईल आहे, कॉन्फिडेन्शियल फाईल दिलेली, कदाचित त्या फाईलमध्ये काही ना काहीतरी सत्य असू शकतं. यावरती मानसी म्हणते, आपण त्यांच्यावरती लक्ष ठेवूया, त्यांच्या बारीक हालचालींवरती लक्ष ठेवलं ना की कदाचित या सगळ्यामध्ये आपल्याला या गोष्टी कळतील आणि आपण या सगळ्यामध्ये आता बरोबर त्यांचा काटा काढू शकू. असं म्हणत भूमी आणि मानसी यांचं प्लॅनिंग ठरतं. तोपर्यंत आकाश आणि पारितोष यांची एक कंबाईन मीटिंग असते. ती कंबाईन मीटिंग आटपते आणि त्यानंतर दोघंजणं बाहेर येतात. मीटिंग तर व्यवस्थित झालेली आहे, हे कॉन्ट्रॅक्ट आपल्या कंबाईन कंपनीलाच मिळणार असं म्हणत दोघंजणं ज्या वेळेला बाहेर येतात त्यावेळेला मग आता आकाश सांगायला लागतो, काय रे क्षितिजा कशी आहे? यावरती पारितोष म्हणतो, क्षितिजाच्या मस्ती हल्ली इतक्या वाढल्यात ना. आणि त्यावरती त्याच्या फोनवरती असलेला वॉलपेपर आकाश पाहतो आणि अरे किती मोठी झाली क्षितिजा असं म्हणत तो तिचा फोटो पाहायला लागतो. तोपर्यंत इकडे आता आकाश सांगायला लागतो, जर का इथे भूमी असते ना तर भूमीने या सगळ्यामध्ये आत्ता ना या फोटोच्या पाप्या घेऊन घेऊन बेजार केलं असतं. अरे पारितोष, तुला माहिती आहे का त्या दिवशी मी तुला व्हिडिओ कॉल केला होता. म्हणजे भूमीला खरं तर बाळाला पाहायचं होतं, पण बाळाला पाहत असताना या सगळ्यामध्ये आता भूमीला ती म्हटली होती की व्हिडिओ कॉल लावा, मी जरा लांबूनच बघेन, मी लांबून बघेन, पण त्यावेळेला तुला व्हिडिओ कॉल दोनदा केला, तू रिसीव्ह नाही झाला, रिसीव्ह नाही केलास असं म्हटल्यावरती मग आता इकडे पारितोष म्हणतो, अरे नाही रे, तुझा कॉल मला काही आलाच नव्हता. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता तुझा कॉल आला असता तर मी उचलला नसता का, तू सांग बरं मला. असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो, हे बघ कधी केला होतास? यावरती तो सांगायला लागतो, काल मी तुला व्हिडिओ कॉल केला होता, पण त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची नोंद नसते आणि नोंद नसल्यामुळे मग या सगळ्यामध्ये आता इकडे पारितोष म्हणतो काही कळत नाही आहे कसा काय कॉल नाही येते. यावरती इकडे आता आकाश म्हणतो जाऊ दे रे, टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम असेल, तू नको इतकी चिंता करू, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता आकाश त्याला समजवतो. त्यावरती आता इकडे पारितोष म्हणतो तू काळजी करू नकोस, मी स्वतःहून जेव्हा वेळ असेल ना तेव्हा भूमीला व्हिडिओ कॉल देईन करून. अरे भूमी कशी आहे, बरी आहे ना? आकाश म्हणतो हो, पहिल्यासारखी हट्ट करायला मागत नाही की बाळाला पाहायचं आहे, बाळाला पाहायचं आहे, आणि हल्ली हल्ली ती आता आपल्या सगळ्या कोशातून सुधारत चाललेली आहे. यावरती इकडे आता पारितोष म्हणतो कसं आहे ना, नियतीचा खेळ हा अजब गजब असतो. ज्या वेळेला तुमचं बाळ या सगळ्यामध्ये तुमच्याकडून हिरावून घेतलं आणि त्याच वेळेला आमच्या पदरात हे बाळ आलं, म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामुळे काही गोष्टी अशा कनेक्टेड होतात आणि मग माणूस एका वेगळ्याच वेने विचार करायला लागतो. असं म्हणत पारितोष आता भूमीच्या बाळ जाण्याबद्दल बोलत असतो आणि या सगळ्यामध्ये हे बोलत असताना इकडे आकाश म्हणतो डेस्टिनीच्या गोष्टी आहेत, असं म्हणत आकाश आपल्या घरी यायला निघतो. ज्या वेळेला हे सगळं घडत असतं त्यावेळेला पारितोष मनाशी ठरवतो काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला या सगळ्यामध्ये भूमीला व्हिडिओ कॉल करून द्यायला पाहिजे, जेणेकरून काहीही झालं तरीसुद्धा म्हणजे भूमीला थोडंफार तरी बरं वाटेल, असा तो विचार करत असतो. इकडे तोपर्यंत रागिणी इन्शुरन्सवाल्याला कॉल करत असते आणि हे बघा, या इन्शुरन्सच्या पेपरबद्दल तुम्हाला आणि मला आपल्या दोघांनाच माहिती आहे, त्यामुळे लवकरात लवकर ते पेपर तुम्ही आता माझ्या ताब्यात द्या, मला ना इन्शुरन्सच्या पैशाची गरज आहे. पण हे बघा, तुम्ही या सगळ्यामध्ये आता अधेमध्ये भेटायला येऊ नका, कारण घरी कुणाला माहीत नाही आहे. तुम्ही रात्रीच्या वेळेला मला बाहेर आमच्या लॉनमध्ये भेटायला या. मानसी या पाळतीवरतीच असते, रागिणीवरती नजरच ठेवून असते आणि ती आता रागिणीला कुणाशी तरी बोलताना पाहते आणि तिच्या लक्षात येतं की काहीतरी ही रागिणी आता इकडे मग काहीतरी कारस्थान करत आहे आणि म्हणून आता मानसी विचार करते मला हिच्यावरती लक्ष ठेवून राहिलंच पाहिजे आणि म्हणून मानसी आता इकडे ही गोष्ट जाऊन भूमीला सांगते. भूमीला येऊन ती सांगते आज रात्री कुणाला तरी आई भेटायला जाणार आहेत, काहीतरी गडबड आहे, आपल्याला या सगळ्यामध्ये आता त्यांचा पाठलाग केला तर सत्य नक्कीच समजेल, असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते आता काहीही झालं ना तरी रागिणी आत्यांना रंगे हात पकडायला पाहिजे म्हणजे पाहिजेच. आता रात्रीच्या वेळेला रागिणी फाईल घेऊन आता निघालेली असते. ही असते अभिजितच्या इन्शुरन्सची फाईल. अभिजितच्या इन्शुरन्सची फाईल ज्यावेळेला तिच्या हातामध्ये असते त्यावेळेला तो इन्शुरन्स एजंट येतो आणि रागिणीचीच वाट पाहत असतो. भूमी आणि आता इकडे मानसी दबा धरून बसलेले असतात आणि दोघीजणी नक्की काय चाललंय हे पाहत असतात. आणि त्यावरती मग आता रागिणी म्हणते हे बघा, या इन्शुरन्स कंपनीला तुम्ही सांगायचं आहे की हा न फक्त आणि फक्त अभिजितला आणि मला, आम्हाला दोघांनाच या इन्शुरन्सच्या बद्दल माहिती होतं, घरात कुणालाही इन्शुरन्सच्या बद्दल माहिती नसल्यामुळे तुम्ही आता या सगळ्यामध्ये इकडे एक काम करायचं आहे की हे पैसे माझ्या ताब्यात द्यायचे आहेत, कुणीही कितीही काही म्हटलं तरी हे पैसे दुसरे कुणाला कळले नाही पाहिजेत. यावरती तो इन्शुरन्स एजंट म्हणतो मॅडम खरं सांगू का तर तुमच्याबद्दल सगळीकडे जी काही अफवा पसरलेली आहे ना, अफवा म्हणा किंवा सत्य म्हणा, जे काही पसरलेलं आहे ना, त्यामुळे सगळ्यांना माहिती आहे की तुम्ही कोणत्या थराला जाऊन पैशासाठी काय करू शकता. तुम्ही तुमच्या मुलाचा सुद्धा आता जीव घेऊ शकता. यावरती रागिणी म्हणते, हो हो हो, घेतलाय मी माझ्या मुलाचा जीव, काय बोलायचं आहे? काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी माझ्या मुलाचा जीव घेतलाय आणि मुलाचा जीव घेतलाय तर माझे जर काही इन्शुरन्सचे पैसे तुम्ही पास नाही ना केलेत तर तुमचा पण जीव घेईन. असं म्हणत रागिणी जे काही बोलते ते सगळं आता आकाश आणि आता भूमी ऐकतात. आणि त्याच वेळेला इकडे आता भूमी सांगते, मला माहिती होतं की तुम्ही असंच काहीतरी चुकीचं करणार आहात आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये आम्ही दोघंजणं दबा धरून बसलो होतो. तुमचं खरं रूप मी आता आकाश समोर आणण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता आकाश म्हणतो, आत्या तुझ्यावरती विश्वास ठेवून मी जगातली खूप मोठी चूक केलेली आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तुझी जागा या घरात नाही आहे. तुला मुळातच घरात घेऊन मी खूप मोठी चूक केले आणि तुला आता जेलमध्ये पाठवणार, माझी चुकी मीच सुधारणार. असं म्हणत चिडलेला आकाश आता रागिणीला चांगलाच फटकारतो. हे सगळं चालू असताना आता इकडे रागिणी धाडकन उठते. हे रागिणीचं स्वप्न असतं. रात्रीच्या वेळेला तिला आता हे स्वप्न पडलेलं असतं, म्हणजे त्या इन्शुरन्स एजंटच्या माणसाला तिने बोलवलेलं असतं, पण त्याला भेटायला जाण्याआधीच ज्या वेळेला ती झोपेत असते अर्धवट, त्यावेळेला तिला हे स्वप्न पडलेलं असतं. स्वप्न पडल्यामुळे आता इकडे रागिणी चांगलीच गडबडते. गडबडलेली रागिणी उठते आणि उठून आता रागिणी नाही नाही, आज जर का हे स्वप्न खरं ठरलं असतं तर खूप मोठा गोंधळ झाला असता. या सगळ्यामध्ये आता हे स्वप्न खरं ठरायला नको आहे असं म्हणत मग मात्र इकडे आता रागिणी विचार करते, आत्ता जर का खरंच मी तिला आता बाहेर भेटायला गेले त्याला आणि कुणीतरी मला पाहिलं तर नाही नाही, या सगळ्यामध्ये आता मला बाहेर जायला नको आहे, मला वेळीच सावध राहायला पाहिजे. मी बाहेर गेले आणि कुणी पकडलं तर खूप मोठा गोंधळ होईल. रागिणी या सगळ्यामध्ये आता खाली जाणार असते, तो माणूससुद्धा येणार असतो, पण इकडे रागिणी जाण्याचं टाळते. बरं, आता या सगळ्यामध्ये ज्या वेळेला मानसीला समजलेलं असतं की इकडे भेटायला रागिणीला कोणीतरी माणूस येणार आहे, पण त्याच वेळेला रागिणीला भेटायला माणूस येणार म्हटल्यावरती भूमी आणि मानसी दबा धरून बसतात, जेणेकरून काय सत्य आहे, कोण माणूस आहे, कशासाठी येणार आहे आणि लपत छपत का रात्री बोलवले हे जाणून घेण्यासाठी. पण रागिणी येतच नाही. बराच वेळ दोघी जणी दबा धरून बसतात. मग आता भूमी म्हणते, काय काय झालं असेल ग ताई, म्हणजे आता हे का नसतील आले, आई पण का नाही आल्या, आणि आई तर नाही आल्या, पण या सगळ्यामध्ये आता कोण भेटायला येणार होता तो माणूस तरी कुठे आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते भूमी, काहीच कळत नाहीये. त्यानं कुणालाही गुमराह करण्यासाठी किंवा आपल्याला मिसलीड करण्यासाठी त्यांनी हे सगळं केलं असेल का?
त्या आपल्याला मिसलीड करतात का, त्यांना कळलंय का की या सगळ्यामध्ये आपण त्यांच्यावरती नजर ठेवून आहोत ते, हे जर का त्यांना समजलं असेल तर त्यांनी मुद्दाम हे सगळं करण्याचा प्रयत्न केला असेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते भूमी, त्यांनी आपल्याला मिसलीड करण्याचा जरी प्रयत्न केला असला तरीसुद्धा त्यांनी कुणाला भेटायला बोलवले तो माणूस कुठे आहे, मग तो काय खोटा कॉल होता असं म्हणत आता नक्की काय खरं काय खोटं हे सगळं सगळं आता इकडे कळत नसताना मग मात्र आता अचानकपणे एक माणूस तिकडे आलेला असतो. ज्या वेळेला एक माणूस तिकडे येतो तेव्हा आता मानसी म्हणते, बघ बघ ह्याच माणसाला कदाचित त्यांनी भेटायला बोलवलं असेल, पण या माणसाला भेटायला बोलवलंय तर मग या सगळ्यामध्ये आता त्या स्वतः का नाही आल्यात, काहीतरी गडबड आहे, कोण आहे हा माणूस असं म्हणत मग दोघी जणी या सगळ्यामध्ये आता त्या माणसाचा व्हिडिओ बनवायला लागतात, त्या माणसाचे फोटो काढायला लागतात, जेणेकरून त्या माणसाबद्दलचं सत्य आता समोर येईल. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे त्या माणसाचा फोटो निघतो. फोटो निघाल्यावरती मग आता इकडे दोघीजणी पाहायला लागतात, तर त्या फोटोवरती ॲक्वा असं काहीतरी लिहिलं असतं. आता ॲक्वा काय म्हणजे हा कुठचा माणूस आहे? ॲक्च्युली जी इन्शुरन्स कंपनी असते त्या इन्शुरन्स कंपनीचं नाव असतं आणि त्या इन्शुरन्स कंपनीमधून तो माणूस आलेला असतो. पण त्यावेळेला भूमीला आणि मानसीला काही क्लिक होत नाही. त्या दोघीजणी विचार करत बसतात की काहीतरी गडबड आहे, कोण आहे हा ॲक्वा कंपनी आणि का हा माणूस इकडे आला होता. दोघींनाही जरा आता डाऊटच यायला लागतो आणि तो फोटो मानसी पाहत बसते आणि तिला काहीच म्हणजे क्लू मिळत नसतो की ॲक्वा काय आहे, हा माणूस कुठून आलाय, काय आहे, हे काहीही तिला समजत नसतं. बरं, आता हे सगळं चालू असताना तो माणूस येतो, आल्यावर तिकडे उभा राहतो. उभा राहिल्यावरती तो बराच वेळ रागिणीची वाट पाहतो. रागिणी येत नाही म्हटल्यावरती तो मोबाईल काढून रागिणीला फोन करणार, पण त्याच वेळेला त्याच्या मोबाईलवरती रागिणीचा मेसेज येतो. मेसेज आल्यावरती तो तो मेसेज पाहतो. त्या मेसेजमध्ये लिहिलेलं असतं की आज आपण भेटू शकत नाही आहोत, त्यामुळे आपण या सगळ्यामध्ये आता नंतर काहीतरी भेटूया, मी तुम्हाला कळवेन असं म्हणत तो मेसेज वाचल्यावरती तो माणूस तिकडून निघून जातो. भूमी हे सगळं पाहते की या माणूस आत्तापर्यंत वाट पाहत होता, पण ताबडतोब मेसेज पाहिला आणि तो निघून गेला. असं म्हटल्यावरती मग आता भूमी आणि मानसी या दोघीजणी विचार करतात, नाही नाही, या सगळ्यामध्ये त्या माणसाने मेसेज पाहून निघून गेलेला आहे, नक्कीच मेसेजचं काहीतरी गडबड आहे किंवा रागिणी आत्याने मेसेज केला असणार असं भूमी निष्कर्ष काढते. भूमी विचार करते, रागिणी आत्या खूप खूप हुशार बाई आहे, तिने या सगळ्यामध्ये आता डाऊट येऊ नये म्हणून आता मेसेज केलेला आहे. काय सत्य आहे काय खोटं आहे भूमीला खरंच काही कळत नसतं, पण सध्या तरी इथून कोणता क्लू मिळणं शक्य नसल्यामुळे मानसी आणि भूमी दोघीजणी तिकडून निघून जातात.
पण भूमीच्या डोक्यामध्ये तो फोटो राहतो, ॲक्वा नाव लिहिलेलं असतं शर्टवरती आणि ते नाव कसलं आहे, काय आहे याचा शोध घेण्यासाठी भूमी आता सत्याच्या मुळापर्यंत पोहोचणार असते आणि समोर येणारं सत्य खूप भयंकर असतं. इकडे तोपर्यंत पारितोष विचार करतो, अमोलीने खाली गेलेली आहे तोपर्यंत मी आता भूमीला व्हिडिओ कॉल करून घेतो. आणि आता अमोली किचनमध्ये गेल्यावरती ती बाळाला पारितोषकडे देऊन जाते आणि क्षितिजा पारितोषकडे असताना पारितोष आकाशला व्हिडिओ कॉल लावतो. आकाशला व्हिडिओ कॉल लावल्यावरती आकाश म्हणतो, काय रे पारितोष, बोल की, काय काम काढलंस? यावरती पारितोष म्हणतो, काम असं काही नाही आहे, मी ना आता भूमीला क्षितिजाला भेटण्यासाठी व्हिडिओ कॉल केलाय. कुठे आहे भूमी? अरे म्हटलं की अमोली खाली गेली आहे ना, ती किचनमध्ये गेलेली आहे मला बाळाला देऊन, त्यामुळे तोपर्यंत व्हिडिओ कॉल करून घेऊया. यावरती आकाश म्हणतो, अरे देवा, तू थोडासा उशीर केलास, भूमी आहे ना किचनमध्ये गेले, तू फोन होल्ड कर, मी ताबडतोब भूमीला किचनमधून बोलवतो, तिला इतका आनंद होईल म्हणून सांगू ना मी. असं म्हणत धावत पळत आकाश आता व्हिडिओ कॉल चालू ठेवतो आणि आता भूमीला किचनमध्ये बोलवण्यासाठी येतो. बरं, आता तोपर्यंत इकडे अमोली आलेली असते. अमोली पाहते की पारितोषने लगेचच आकाशला व्हिडिओ कॉल करून भूमीला बोलण्यासाठी दिलंय. नाही नाही, असं कसं करू शकतो पारितोष, मी जरा 2 मिनटं खाली काही गेले तर यांनी या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टींचा गोंधळच करून टाकला. असं म्हणत अमोली चिडलेली असते आणि चिडलेली अमोली रागारागाने हे सगळं पाहत असते. आकाश खूपच खुश होतो आणि भूमी, भूमी लवकर ये, भूमी लवकर ये, तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे. इकडे अमोली डोक्याला हातच लावून बसते. तोपर्यंत धावत पळत भूमीवरती येते. आकाश काय झालं, आकाश काय झालं असं म्हणत ती आकाशला विचारते. आकाश म्हणतो, हे बघ तुझ्यासाठी सरप्राईज आहे, हा बघ पारितोषने व्हिडिओ कॉल केलाय. व्हिडिओ कॉल केलाय म्हटल्यावर ती भूमी आता बघू बघू, भूमीला खूप उत्सुकता असते पिल्लूला पाहण्याची. तोपर्यंत आता इकडे आकाश सांगायला लागतो, बघ आज तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे. मला पारितोष मीटिंगसाठी भेटला होता तेव्हाच त्याला मी सांगितलं की भूमीला बाळाची एक झलक पाहिजे आहे म्हणून त्याने व्हिडिओ कॉल केलाय. बघ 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 असं म्हणत तो आता व्हिडिओ कॉल दाखवायला लागतो, पण दुसऱ्या क्षणाला भूमीचा चेहरा पडतो कारण व्हिडिओ कॉल कट झालेला असतो. इकडे तोपर्यंत अमोलीने आलेली असते आणि अमोली या सगळ्यामध्ये आता पारितोषला सांगायला लागते, माझं काम झालंय, दे मलाकडे मनीमाऊला दे, मी मनीमाऊला सांभाळते असं म्हणत ती जवळजवळ त्याच्याकडून मनीमाऊला हिसकावून घेते आणि निघून जाते. पारितोषचा नाईलाज होतो आणि त्यानंतर पारितोष पुन्हा एकदा व्हिडिओ कॉल लावतो आणि सॉरी आकाश, अरे मी तोपर्यंत बोलत असेपर्यंत तिकडे आता अमोली आली, अमोली बाळाला घेऊन गेली, खरंच मला माफ कर. यावरती आकाश म्हणतो, it's okay, तू नको स्वतःला त्रास करून घेऊस असं म्हणत आकाश आता पारितोषला समजवतो. पण भूमीचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो, तिला कळत नाही की या सगळ्यामध्ये आता क्षितिजाची झलक बघता बघता तिला या सगळ्यामध्ये आता ती आपल्यापासून दूर झाल्याचा भास झालेला असतो आणि ती स्वतःच्या मनाला समजावते. स्वतःच्या मनाला समजावून ती आता आपल्या मनाला स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करत असताना तिच्या मनावरती आघात व्हावा किंवा ती जी सत्य शोधत असते त्या सत्याचा शोध लागावा तसा शोध लागतो. तोच आता असतो यशपालचा व्हिडिओ. यशपाल येतो आणि सगळ्यांना घरामध्ये तो व्हिडिओ दाखवतो. बघा बघा किती निर्दयी बाई आहे ती, बघा बघा स्वतःच्या मुलाचा खून करून दुसऱ्यावरती आरोप घेते, अशी आई तुम्ही कुठे पाहिली असेल का, बघा बघा असं म्हणत यशपाल तो व्हिडिओ दाखवत असतो. रागिणी तोपर्यंत तिकडे येते. सगळेजण काय पाहत आहेत म्हणून रागिणी घाबरते. तोपर्यंत आजी रागारागात पाहायला लागते आणि यशपाल म्हणतो, इतकी नीच बाई आहे ना, साळसूतपणाचा आवाणून हे सगळं करते. रागिणीच्या पायाखालची जमीन हादरते. भूमीला आजीला सत्य समजल्यानंतर रागिणीची काय अवस्था होणार पाहणं रंजक.